दोन हजार एकोणवीसला जमलं ते दोन हजार चोवीसला जमवणं शक्य नाही हे भाजपला समजतंय, म्हणून तर डचकतंय. तिकीट कापलं तर रणजित सिंह सेफ होतील, पण मोहिते पाटील पवारांना जाऊन मिळतील त्याचं काय? पवारांच्या हातून एकदा माढा निसटला, पवार दुसरा चान्स कसाच देणार नाही. मोहिते पाटील टेन्शन वाढवणारं काम करणार, माढा डोक्या डोक्यानं पवार आपल्याकडे वळवतील. नेमकं घडलंय का? माढा लोकसभा मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ. हा मतदारसंघ म्हणजे कधीकाळचा पवारांचा बालेकिल्ला. मात्र तोच बालेकिल्ला दोन हजार एकोणवीस साली भाजपनं हिसकावून घेतला. दोन हजार चोवीसला माढ्यात काय होणार यावरती आता चर्चा सुरू झाली. माढा लोकसभा मतदारसंघाची दोन हजार आठ मध्ये निर्मिती झाल्यानं सोलापूर जिल्ह्यातील चार व सातारा जिल्ह्यातील दोन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहे. या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस हे तर सातारा जिल्ह्यातील माण, फलटण हे मतदारसंघ येतात. त्यामुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत होते. दोन हजार एकोणवीस नंतर मात्र माढा लोकसभा मतदारसंघात बरेच बदल झालेत. या मतदारसंघात भाजपची ताकद वाढली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसचीही या मतदारसंघात मोठी ताकद आहे. पण सध्या शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे नेते मंडळींची विभागणी झाली आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अजित पवार गटाला साथ दिली. सध्या अजित पवार सोबत भाजप सुद्धा आणि त्यामुळे महायुतीची ताकद वाढली आहे. पण या मतदारसंघात महायुतीकडून कोणाला तिकीट मिळणार यावरच राजकीय गणिते ठरलेत असं देखील चित्र आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. दोन हजार आठला माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. त्यावेळेस पहिले उमेदवार हे शरद पवार होते आणि त्या मतदारसंघातून ते तीन लाखांहून अधिक अशा प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यामुळे या मतदारसंघाची देशात वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे माढ्याकडे राजकारण्याचे लक्ष लागून राहिले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्यात लढत झाली होती. मोदी लाटेतही विजयसिंह मोहिते पाटील पंचवीस हजार तीनशे चव्वेचाळीस मतांनी विजयी झाले होते. माढा लोकसभा मतदारसंघावर कायम शरद पवार यांचं वर्चस्व राहिलं. मात्र दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं मुसंडी मारली. रणजितसिंह निंबाळकरांनी अकलूजच्या मोहिते पाटलांच्या साथीनं माढ्याचा गड सर केला होता. आता मात्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे भाजप या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र आता या दोघांमध्ये राजकीय सख्य नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे या मतदारसंघात भाजपमधून कोमा-, कोणाला उमेदवारी मिळणार हाच प्रश्न आहे. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे गावोगावी दौरे करतात, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा मीच असं म्हणत त्यांनी सुद्धा गाठीभेटी सुरू केल्या. त्यातच स्वाभिमानी संघटनाही निवडणूक लढवणार असल्याची घोषणा राजू शेट्टी यांनी केलेली आहे. त्यामुळे सध्याचं गणित सगळंच फिसकटलंय. माढा लोकसभा मतदारसंघावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी दावा केल्यानं भाजप समोर मोठा पेच आहे. त्यांची माढा लोकसभा मतदारसंघात मोठी ताकद असून त्यांच्या भाजप प्रवेशानंतर माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला मुसंडी मारता आली होती. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं आणि भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. मात्र आताचं गणित जे आहे ते गणित सगळंच सगळंच बदललेलं आहे. त्यामुळे आता माढ्याचं समीकरण कसं आहे तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या आपल्या मतदारसंघातील पाणी, रस्त्याचे प्रश्न मार्गी लावल्यानं मतदारसंघात त्यांचं वर्चस्व वाढत असल्यानं मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यातील संघर्ष वाढतोय. हा वाद संपवण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू आहे. खासदार निंबाळकर यांनी जिल्ह्यातील मोहिते पाटील विरोधकांची मोठ बांधली असून यात माढा, करमाळा, सांगोला व माण, खटाव येथील चारही आमदार हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यासोबत आहे. पण वेळेप्रसंगी जर मोहिते पाटलांचं तिकीट कापलं आणि मोहिते पाटील यांनी जर पुन्हा एकदा शरद पवार गटामध्ये जर प्रवेश केला तर पुन्हा एकदा हा बालेकिल्ला राष्ट्रवादीचाच म्हणून ओळखला जाईल आणि फडणवीस किंवा भाजप सध्या ही रिस्क घेणार नाही. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाही दुखावून जमणार नाहीये, तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत सुद्धा पंगा घेऊन जमणार नाहीये. त्यामुळे आता पवार हाच दोघांमधील द्वेष ओळखून डोक्या डोक्यानं पुन्हा माढा मिळवतील अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.